Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. गुरुवारी संध्याकाळी उशिरा एक भयानक रस्ता अपघात झाला. कृषी कामगार आणि चारचाकी वाहनांनी भरलेल्या पिकअप वाहनाच्या समोरासमोर धडकेत तीन मजुरांचा मृत्यू झालाय, तर दहा ते बारा जण गंभीर जखमी झाले. शेतीच्या कामानंतर पिकअपमधून घरी परतले असताना समोरून येणाऱ्या कारनं जोरदार धडक दिली. टक्कर इतकी तीव्र होती की पिकअपनं रस्त्यावर खाली उतरून उलथून टक्कर इतकी तीव्र होती की पिकअप गाडी रस्त्याच्या खाली उतरून पलटी झाली. आदिवासी क्षेत्रातील कृषी कामगार ताहाराबादच्या पिकअप ट्रकमध्ये कृषी कामांसाठी ताहाराबादला आले होते. तेव्हा ते काम संपल्यानंतर संध्याकाळी उशिरा घरी परतले होते. तेव्हाच कारनं या पिकअपला जोरदार धडक दिली. या भयंकर टक्करमुळं पिकअप ट्रक रस्त्यावरून खाली उतरला आणि पलटी झाला. अपघाताची माहिती होताच स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली, तसंच पोलिसांना माहिती देण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ताबडतोब आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी लगेचच मदत कार्य सुरू केलं. मृत आणि जखमींना सटाणा आणि ताहाराबादमधील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या रुग्णालयांमध्ये जखमींवर उपचार सुरू आहेत. अजंद निवासी शंकर अंबीस आणि हनुमंतपाडा रहिवासी तानाजी सोमनाथ सोनवणे, आशा बळीराम सोनवणे यांचं अपघातात निधन झालंय, तर इतर बारा जण गंभीर जखमी झालेत. जखमींवर सटाणा आणि ताहाराबादमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की गेल्या काही वर्षात या प्रदेशातील रस्ते अपघातांची संख्या सतत वाढत आहे. अपघातांना आळा घालण्यासाठी ठोस पावलं उचलली पाहिजेत अशी प्रशासनाची मागणी आहे. News bureau, Daksh police news, Satana.